नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Mauli News Network, आवाज सत्याचा, आवाज जनतेचा. आज आपण सिरसाळा या ठिकाणी अ, कृषी खात्याने जी अ, बस स्थानकासाठी जा, जागा दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण आलो आहोत. आपल्या पाठीमागे जे दिस अ, चित्र दिसतंय, ही जागा कृषी खात्याने अ, वर्ग केलेली आहे परिवहन मंडळाला. याबाबत आपण चर्चा करणार आहोत. सिरसाळा गावचे जे अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत नशीबभाई म्हणून. नशीबभाई, ही जी जागा अ, कृषी खात्यानं वर्ग करण्यात आलेली आहे, याची अ, मोजणी नकाशा अवघ्या सात दिवसामध्ये देण्याचे आदेश देखील दिलेले आहेत आणि या कामामध्ये जर हयगय झाली तर त्या त्या का अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई केली जाईल, असं सुद्धा त्या अ, पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे.
सर्वात आधी तर आम्ही सिरसाळा गावाच्या वतीनं शासनाचा आभार व्यक्त करतो. विशेष म्हणून धनंजयजी मुंडे साहेब, पंकजाताई मुंडे साहेब, आमचे शिवसेनेचे जे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब, एकनाथजी शिंदे साहेब किंवा महायुती सरकार, सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो की आमच्या ह्या गावाला तात्काळ बस बस स्थानकासाठी त्यांनी मंजुरी दिलेली आहे. आणि जे अधिकारी वर्ग इथं मोजणीकरिता येणार आहे त्या ते अधिकारी हायगाय करणार नाही, कारण ते हा जे मुद्दा आहे फार वर्षापूर्वीचा आहे. ह्याच्यात सांगायचं असं आहे की आमचे जुने जे शिवसैनिक आहेत स्वर्गीय अश्रुबा काडे यांनी एकोणीसशे नव्वद ब्याण्णव पासून सिरसाळा ह्या गावाला बसस्थानकाची मागणी केलेली होती, पाठपुरावा केलेला होता. त्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जेवढे शिवसैनिक आहोत पुढे जाऊन आम्ही मागणी करत आलो. त्याच्यानंतर बी आज आमचे सिरसाळा गावचे कैलास कावरे म्हणून शिवसैनिक जे आहे सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. जेव्हा माननीय धनंजयजी मुंडे साहेब कृषी मंत्री झाले, त्यांना ह्या गावातल्या बऱ्याच लोकांनी हा बसस्थानकाचा विषय त्यांच्या कानावर घातला आणि त्यांना जागा सुचवली की हे कृषी खात्याची जागा आहे, ह्याच्यात अनेक अडी अडचणी आहेत साहेब, तुम्ही जर ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जर बसस्थानकासाठी पाठपुरावा केला तर ह्या गावाची शोभा वाढेल आणि गाव हा शहरामध्ये रूपांतर होईल. माननीय साहेबांनी ह्या गावकऱ्यांची मागणी मान्य केली, इथं राहणाऱ्या अठरा पगड जाती धर्मांच्या लोकांची मागणी मान्य केली आणि होईल तेवढा साहेबांनी ह्या विषयाला लावून धरलं आणि आज ह्या सिरसाळा गावात बसस्थानक जे होत आहे हे सिरसाळाकरांसाठी फार आनंदाचा क्षण आहे आणि सिरसाळा गावाला शहरात रूपांतर होण्यासाठी हा सिरसाळकरांची एक विजय त्यांचा झालेला असं मला म्हणायचं आहे.
एकंदरीत हे बसस्थानकाची स्थापना होत असताना किंवा बांधकाम होत असताना अ, रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे अतिक्रमण अ, केलेलं आहे काही सिरसाळावासियांनी, त्या ठिकाणी त्यांचे व्यवसाय सुद्धा सुरू आहेत. मग त्यांना अ, तुम्ही स्थलांतरित करणार का, त्यांचं काय उपाययोजना करणार?
आता हा विषय जे अतिक्रमण धारकांचा आहे हे एकोणीसशे एकोणसत्तर पासूनचे अतिक्रमण धारक आहे. आम्ही माननीय धनंजयजी मुंडे, पंकजाताई मुंडे साहेबांना हा विषय त्यांच्या कानावर घालणार आहे आणि हाच विषय आम्हाला असा विश्वास आहे की इथं असणारे जे अतिक्रमण धारक आहे त्यांना कुठं ना कुठं न्याय देण्याचं काम ह्या माध्यमातून होणार आहे. जे लोक व्यवसाय करून पोट भरतायत त्यांच्यावर अन्याय होणार नाही. महामंडळाच्या वतीनं इथं जे बस स्थानक होत आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा इथं व्यापारी गाडे वगैरे जे त्यांच्या नियोजनात आहे ते होत असतंय. त्याच्यात सुद्धा जे काही इथं व्यापारी वर्ग असेल त्यांना प्राधान्य देण्याचं काम शासनाच्या वतीने करण्यात येणार आहे. आम्ही सिरसाळ्यातील जे मालकी हक्क संघर्ष समिती आहे गाव बचाव, ते समितीच्या वतीने सुद्धा आम्ही शासनाकडे ह्याचा पाठपुरावा करणार आहे. हा विषय आम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, पंकजाताई मुंडे साहेब आणि धनंजयजी मुंडे साहेबांना कळवणार आहोत, निवेदन देणार आहोत. आणि ह्या लोकांना योग्य ते जागा द्यावी, योग्य ते न्याय द्यावा आणि त्यांना पोट भरण्यासाठी कायम स्वरूपी त्यांच्या अतिक्रमणाला जे आहे तर मालकी करण्यात यावा, कायम करण्यात यावा, अहो त्यांना योग्यरित्या जागा देण्यात यावी. आणि महामंडळाच्या वतीने इथं जे गाडे उभारणार आहे एस टी महामंडळ, त्याच्यात सुद्धा त्यांना प्राधान्य देणार देण्यात यावा अशी मागणी आम्ही शासनाकडे आणि साहेबांकडे करणार आहोत.
एकंदरीत किती क्षेत्र जे आहे ते कृषी खात्याकडून अ, महसूल खात्याकडे वर्ग करण्यात आलेलं आहे, जे की अ, बसस्थानक बसस्थानकासाठी आहे?
तीन हेक्टरच्या पुढं जे पत्र आलेलं आहे आणि तीन एकरच्या जवळपास जे आहे तर हा क्षेत्र आहे आणि जवळपास हा जे एरिया आहे तो बसस्थानकासाठी पुरेसा आहे.
तीन एकर साडेतीन.
आणि सिरसाळा ह्या गावात बसस्थानक होणं म्हणजे सिरसाळा गावाची कायापलट होण्यासारखा विषय आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना अठरा पगड जाती धर्मांच्या लोकांना आनंद आहे. आम्ही शासनाला पूर्णपणे सहकार्य करू आणि आमचा गाव हा शहरात रूपांतर होणार आहे ह्याचा आम्ही जे आहे तर मानस करतो. आणि येणाऱ्या काळात सुद्धा हे जे गाव अतिक्रमणधारक, भोगवटाधारक असतील या गावात आणि आहेतच, एकोणीसशे एकोणसत्तर पासून आहेत, त्यांचा सुद्धा पाठपुरावा इथं चालू आहे. संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही लढाई लढत आहोत आणि जेवढे अतिक्रमणधारक असतील, व्यावसायिक धारक असतील, त्या गाड्यांच्या जागेमध्ये असतील, भोगोट्यात असतील, अतिक्रमणात असतील, त्यांच्या सगळ्यांचा यशस्वीरित्या आम्ही पाठपुरावा सध्या शासनाकडे करणार आहोत आणि त्यांना योग्य ते आम्ही जे आहे तर न्याय मिळवून देणार आहोत. तुम्हाला दुसरा एक विषय असा सांगतो की ज्या लोकांना घरकुलचा घरकुलची मंजुरी भेटलेली आहे त्याच्या सुद्धा साठी सुद्धा आम्ही पाठपुरावा माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे, शासनाकडे केलेला आहे. आहे त्या जागी त्या लोकांना घरकुल बांधकाम करून देण्यात यावा. दीनदयाळची जे त्यांना रक्कम भेटते ते पुरेशी नाही. सिरसाळा ह्या गावाच्या आसपास जमिनीचे जे रेट आहे ते वाढलेले आहे. त्यामुळं आम्ही शासनाला विनंती करून लवकरात लवकर आहे त्या जागेवर लोकांना जागा घेणार आहोत शासनाकडनं आणि बांधून घेणार आहोत. दुसरा महत्वाचा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तीन दिवसापूर्वी जे महाराष्ट्रात घरकुल मंजूर झाले त्यांच्यासाठी अशी घोषणा केली, जर जागा अपुरी असेल किंवा शासनाची जागा असेल किंवा गैरान असेल त्या सगळ्यांना जे आहे शासनाकडनं तरतूद करून मालकी हक्कात जागा देऊन त्यांना घरकुल देण्याचा ठरविलेला आहे. कुणीच ह्याच्यापासून वंचित राहणार नाही.
अ, यासोबतच दुसरा एक प्रश्न उपस्थित होतो. अ, सिरसाळा या गावासाठी सहाशे सहा घरकुल लाभार्थ्यांना घरकुल मिळालेलं आहे, त्यांचं यादीत सुद्धा नाव आलेलं आहे. पण प्रश्न उरतोच, एक लाख ते दीड लाख रुपये घरकुल बांधण्यासाठी शासनाकडून मंजूर होतात, मात्र ती रक्कम अ, दीड लाखापेक्षा म्हणजे सहा लाख रुपये लागतात घरकुलासाठी. अ, मिस्त्री असेल, विटा असतील, वाळू असेल, वाळू सध्या आपल्याकडे अ, पन्नास हजार रुपये टिप्पर प्रमाणे विकली जाते. तर तुम्ही तो पाठपुरावा करणार की घरकुल अ, धारकांना वाळू मोफत मिळावी?
नक्कीच आम्ही शासनाला होईल तेवढं निवेदन करून की ज्या लोकांना एक लाख वीस हजार दीड लाख भेटतात तर त्याच्यात कसा जास्तीत जास्त वाढ होऊ शकते ह्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि माननीय तहसीलदार परळी आणि जिल्हाधिकारी साहेबांना सहाशे चोपन्न ज्या लोकांना घरकुल मंजुरी झालेली आहे त्यांना वाळू हे स्वस्त दरात शासनाच्या नियमानुसार भेटावी म्हणून आम्ही सुद्धा संघर्ष समितीच्या माध्यमातून त्यांना निवेदन देऊन ह्या घरकुल धारकांना वाळू उपलब्ध करून देणार आहोत.
अनेक प्रश्नांना त्यांनी उत्तर दिलेले आहेत. या ठिकाणी जे आपल्या पाठीमागे परिसर दिसतोय हा संपूर्ण कृषी खात्याचा परिसर आहे. या ठिकाणी नवीन बसस्थानक सिरसाळ्याचं होणार आहे. या ठिकाणी अ, सिरसाळ्याच्या विकासासाठी मोठं पाऊल हे ठरणार आहे. आपल्यासोबत.